नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचं मनपूर्वक. आणि हे बघू शकता आपलं हे क्षेत्र आहे आणि ह्या क्षेत्रामध्ये पाणी लागत होतं पहिलं, कारण वरून जे पोर्शन आलेलं ना ते वग होती आपली आणि त्याच्यामधून कसं पाणी ह्या रानाला जास्त लागायचं. मग आपण काय केलं, पहिले ह्याच्यामधली जी जुनी माती होती ती उचलून आपण तिथे ढिगारे लावले. तिथे आता बघू शकता आपला ट्रॅक्टर चालू आहे, तिथे लावले. आणि परत ना मग जे आपल्या विहिरीचे दगडं होते जुने बांधकाम वगैरे केलेलं ते ते बघू शकता. त्या साईडला आपले दगडं होते डीपीच्या इथे, ते सर्व दगडं उचलून आपण ह्याच्यामध्ये टाकले. आणि परत ना जे कच्चा माती येते ना आपली, त्याला मुरुम वगैरे आपण म्हणतो, ते ते पूर्ण भरून घेतले या पूर्ण क्षेत्रामध्ये. तुम्ही बघू शकता किती मोठं क्षेत्र आहे, खूप मोठं आहे. साधारण जास्तच असेल माझ्या अंदाजे, दीड एकराच्या आसपास असेल हा क्षेत्र. आणि परत ना त्याच्यावर कच्ची माती टाकली, म्हणजे कच्ची माती आपली चुनखड माती म्हणतात ना, ती टाकलेली आहे. आणि जे आपले जुने ढिगारे होते ना, जुने ढिगारे, त्याच्यावर आता पुढचा फळीचा ट्रॅक्टर चालू आहे. ती माती हळूहळू ते पुढे ढकलत आणतायत आणि पूर्ण पसरणार. आणि परत ना थोडं नांगरट वगैरे करून जी माती निघेल त्याची पूर्ण लेवल पुढच्या फळीने मारणार ते. आणि बघायला गेलं ना ह्याला तर साधारण ट्रॅक्टरवाल्यांच्या हिशोबाने आठ ते नऊ तास लागतील म्हणतायत हे, फक्त ढिगारे ढिगारे पसराय. आणि नंतर दुसऱ्या दिवशी येऊन ते म्हणतायत नांगर करून आणि मग परत ना पुढच्या फळीनं पूर्ण फायनल लेवल करणार. आणि जे कोण पण ह्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी कृपया करून सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.